नव्यानं F I R दाखल करण्याची गरज नाहीये. पोलीस महासंचालकाच्या देखरेखीत एस I टीचं काम सुरू आहे. शिंदे कुटुंबियांना नोटिशीची गरज नाहीये असं सांगण्यात येत आहे. तर याचबाबत गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी काय म्हटलंय पाहूया.
अक्षय शिंदे ह्या व्यक्तीच्या विरोधामध्ये जे काही आरोप तिथे झाले होते, जे काही कृत्य त्यांनी केलं होतं असं त्यांच्यावर ठपका होता, त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला, त्यांनी पोलिसांना तिथे त्यांच्यावर त्यांनी हमला केला होता की त्याच्यावर त्यांनी अटॅक करायचा प्रयत्न केला होता. आणि अशा वेळेस आपल्या पोलिसांवरती अर्थातच अन्याय होऊ नये हा नेहमीच प्रयत्न राहिलेला आहे. आणि अशा वेळेस पोलिसांनी ही जी धडक कारवाई त्यावेळेस केली होती, तर अशा वेळेला पोलिसांचं मनोबल कधी कधी खच्चीकरण होतं, परंतु माननीय सुप्रीम कोर्टाचे मी पुन्हा एकदा आभार मानतो की त्यांनी ह्या सगळ्या बाबतीमध्ये सगळ्या बाजू तपासून त्यांनी योग्य निर्णय दिलेला आहे.
तर अक्षय शिंदे याच्या एन्काउंटर प्रकरणी आज सुनावणी पार पडली. सुप्रीम कोर्टात काय म्हटलं गेलंय आणि काय आदेश देण्यात आलेत यावर नजर टाकूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. नव्यानं F I R दाखल करण्याची गरज नाहीये असं या प्रकरणात कोर्टानं निरीक्षण नोंदवलेलं आहे. तर हायकोर्ट नियुक्त एस I T ऐवजी पोलीस महासंचालक एस I T निवडतील असं सुद्धा कोर्टानं सांगितलेलं आहे. तर पोलीस महासंचालकांच्या देखरेखीत एस I टीचं काम सुरू राहील असं सुद्धा कोर्टाने आदेश दिले आहेत. तर शिंदे कुटुंबियांना नोटिशीची गरज नाही असं सुद्धा कोर्टानं म्हटलंय. तर तक्रारदार मॅजिस्ट्रेट किंवा सत्र न्यायालयामध्ये दाद मागू शकतात आणि हायकोर्टाच्या निर्णयाविरुद्ध राज्य सरकारची सुप्रीम कोर्टात धाव घ्यायची असेल तर राज्य सरकार घेऊ शकतं. तर राज्य सरकारच्या सगळ्या मागण्या सुप्रीम कोर्टात मान्य करण्यात आलेल्या आहेत.